तर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात हिरवे वाटाणे म्हणजेच मटर आलेले आहेत आणि त्यापासून मस्त असा आज एक भन्नाट पदार्थ आपण आपल्या मास्टर किचनमध्ये बघणार आहोत. चला तर मग पटकन recipe ला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला या ठिकाणी मी शेंगांमधनं वाटाणे वेगळे करून घेतलेले आहेत. आता हे मटर आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहे, तर त्यासाठी एका सॉसपॅनमध्ये मी थोडेसे पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये हे सर्व मटर घालून घेतलेले आहेत. तर हे ओले वाटाणे आपल्याला जास्त कुक करून घ्यायचे नाहीत, अगदी दोन ते तीन मिनिटांसाठीच फक्त शिजवायचे आहेत. तर यासाठी मी एक उकळी आली की गॅस बंद केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे गरम पाण्यातनं आपण वाटाणे वेगळे करून घेणार आहोत. तर मी हे वाटाणे सर्व काढून घेते. तर मी फक्त दोनच मिनटं गॅस ऑन केला होता आणि एक उकळी आली की गॅस बंद केलेला आहे आणि या गरम पाण्यातनं हे वाटाणे काढून घेतलेले आहेत. आता हे वाटाणे आपल्याला थोडेसे हलकेसे थंड करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर थोडेसे थंड झाले की आपण याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याचे एक वाटण तयार करून घेणार आहोत. थोडेसे हलके वाटाणे थंड झाले त्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये याला घालून घेतलं. त्यानंतर घालूया त्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या थोड्याशा कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये मी दोन चमचे पाणी घातलेलं आहे, म्हणजे वाटण तयार करताना सोपं जाईल. तर अगदी थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. आता याचं अगदी बारीक अशी पेस्ट न बनवता थोडंसं ओबडधोबड असं वाटण आपण तयार केलेलं आहे, म्हणजे थोडंसं जाडसर वाटण आपण या ठिकाणी तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी दाखवत आहे, तुम्ही बघू शकता. अगदीच बारीक असं मी याचं वाटण तयार केलेलं नाही, तर थोडंसं जाडसर असं वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. आता भांड्यातनं म्हणजे मिक्सरच्या भांड्यातनं याला आपण एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतर आपण आणखी काही जिन्नस यामध्ये ॲड करणार आहोत. आता हे वडे तयार होण्यासाठी इतके झटपट तयार होतात आणि चवीला मात्र इतके चवदार लागतात आणि सोबत हेल्दी देखील आहेत, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करून बघा आणि त्यानंतर तुम्हाला ते कसे वाटले कळवायला मात्र मला विसरू नका. तर या ठिकाणी आपल्या मिक्सरच्या भांड्यातलं जे वाटण होतं ते मी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी घालत आहे एक वाटीपेक्षा थोडंसं कमी तांदळाचं पीठ, त्याच वाटीने अर्धी वाटी मैदा. तर मैद्याच्या ठिकाणी तुम्ही अर्धी वाटी रवा किंवा अर्धी वाटी बेसन देखील ॲड करू शकता. आणि त्यानंतर यामध्ये घालूयात मध्यम आकाराचा बारीक असा कट करून घेतलेला कांदा. यासोबत तुम्ही गाजर किंवा कोबी देखील ॲड करू शकता, म्हणजे तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या तुम्ही ॲड केल्या तरी देखील चालतील. त्यानंतर घालूयात अर्धा चमचा जिरा पावडर, एक चमचाभर जिरे, सोबत घातलेला आहे एक चमचा तीळ, अगदी थोडंसं लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला, चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर अगदी थोडासा आपण यामध्ये घालत आहोत खायचा सोडा. आणि शेवटी घालूयात भरपूर अशी कोथिंबीर आणि मस्त असं याला मिक्स करून घेऊयात.
तर या ठिकाणी मी तांदळाचं पीठ आणि मैदा वापरला, तर त्या ठिकाणी मी सोडा घातलेला आहे. तुम्ही सोड्याऐवजी दही घातली तरी देखील चालेल, पण दही घातल्यानंतर मात्र एक अर्धा तासासाठी हे मिश्रण तुम्हाला असंच आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ते छानपैकी सेट होईल आणि अगदी जाळीदार असे आपले वडे तयार होतील. आता तुम्ही या ठिकाणी मैद्याऐवजी रवा वापरला तरी देखील यामध्ये दही घालू शकता. तर एक वाटी दही तुम्हाला या ठिकाणी वापरायची आहे. तर मी दह्याच्या ऐवजी सोडा वापरलेला आहे, तर तुम्ही दही किंवा सोडा दोन्हीही वापरू शकता, पण दह्यामुळे या वड्यांना चव अगदी छान येते. तर या मिश्रणामध्ये मी सोडा आणि कोथिंबीर घालून घेतली आणि त्याला छान मिक्स करून घेतलं. आता याला छानपैकी आपल्याला एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला या ठिकाणी लागणार आहे पाणी. तर ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण तयार करून घेतलं त्याच भांड्यामध्ये मी अगदी दोन ते तीन चमचे पाणी घालून ते पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे. आता लागेल तसं आणखी एक ते दोन चमचे पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तर मी पुन्हा दोन चमचे पाणी घेतलेलं आहे, म्हणजेच अर्धी वाटी पाणी आपल्याला या ठिकाणी लागलेलं आहे. तर वडे किंवा भजी बनवताना ज्या पद्धतीचं आपण पीठ तयार करतो त्याच पद्धतीचं पीठ आपल्याला या ठिकाणी तयार करायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता अगदी परफेक्ट असं वड्याचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. अगदी सैलसर किंवा दाटसर न करता मी या ठिकाणी दाखवत आहे अशा पद्धतीचं तुम्हाला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे किंवा हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता हे वडे करत असताना तुम्ही जर दह्याचा वापर केला तर दही घातल्यानंतर मात्र ते छानपैकी मिक्स करून घ्या आणि गरज लागली तरच एखाद चमचा पाणी त्यामध्ये तुम्ही ॲड करा, म्हणजे वड्याचं पीठ पातळ न होता अगदी परफेक्ट तयार होईल आणि छान असे जाळीदार आपले वडे तयार होतील. आता वडे तळण्यासाठी या ठिकाणी मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियम करून ज्या पद्धतीने आपण भजी करतो तशाच पद्धतीच्या आणि त्याच आकाराचे मी हे वडे तयार करून घेत आहे. तुम्हाला हवा तो आकार आणि हवी ती साईज तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. तुम्ही हातावरती थोडंसं पाणी लावून थोडेसे चपटे वडे देखील करू शकता आणि त्यानंतर ते तळून घेऊ शकता. तर मी या ठिकाणी आपण भजी करतो तशा पद्धतीने हे वडे तयार करून घेत आहे. म्हणजे छोटे छोटे वडे केल्यानंतर ते मुलांना खाताना देखील आकर्षक वाटतात आणि अगदी छान तळले देखील जातात. तर तुम्हाला जे योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी वडे बनवायचे आहेत. म्हणजे लहान मोठे किंवा चपटे किंवा डायरेक्ट मी करते अशा पद्धतीने वडे केले तरी देखील चालतील. तर बघू शकता तेलात वडे सोडल्यानंतर लगेचच ते वरती आलेले आहेत. आता दोन्ही बाजूनी छान असं आपण यांना क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत. तर हे मटार वडे किंवा मटार भजी चवीला अगदी चवदार आहेत, अगदी भन्नाट लागतात, झटपट तयार होतात आणि सोबतच कमी साहित्यामध्ये तयार होतात, त्यामुळे आपण कधीही बनवू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे मुलांना स्नॅक्स म्हणून हे वडे दिले तर मुलं आवडीने खातात, त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा आणि सोबतच तुमच्या प्रतिक्रिया कळवायला मात्र विसरू नका. तर या ठिकाणी आपले वडे छान मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत, छान रंगावरती तळलेले आहेत. आता हे आपण काढून घेणार आहोत. तर अगदी क्रिस्पी झाल्यानंतर आपण हे काढलेले आहेत आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत मला चार मिनिटांचा वेळ हे वडे तळण्यासाठी लागलेला आहे. तर अगदी मीडियम गॅसवरती आपण हे तळून घेतलेले आहेत. आता हे वडे आपण काढून घेऊयात. तर बघू शकता किती सुंदर असे दिसत आहेत, छान क्रिस्पी झालेले आहेत आणि हे crispy वडे तुम्ही सॉसबरोबर खाल्ले तर अगदी भन्नाट लागतात. तर नक्की ट्राय करा आणि ते कसे वाटले कमेंट्समध्ये मला कळवायला विसरू नका.
तर सर्व वडे अशाच पद्धतीने आपण तयार करून घेऊयात. तर या ठिकाणी झटपट होणारे आणि मस्त असे चवीला चवदार मटार वडा आपला तयार आहे किंवा मटार भजी आपले तयार झालेले आहेत. तर मस्त अशी गुलाबी थंडी सोबत गरमागरम वडे आणि त्याचबरोबर गरमागरम चहा, मग तर बघायलाच नको. तर नक्की याचा आस्वाद घ्या आणि सोबत तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सोबत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा झटपट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.